आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली आपण महाराष्ट्रात निवडणुका लढवतो आहे, असे नागपूरचे आपले भूमिपुत्र आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, देवेंद्रजींनी ज्या सर्व नेत्यांची नावं घेतली ती सर्व सन्माननीय नेते मंडळी, बांधवांनो आणि बहिणींनो, आज नागपूरमध्ये दक्षिण पश्चिममधून देवेंद्रजी, दक्षिणमधून मोहनजी आणि पूर्वमधून आपल्या सगळ्यांचे आवडते कार्यसम्राट आमदार कृष्णाभाऊ आपला अर्ज भरत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की देवेंद्रजींनी महाराष्ट्रामध्ये नागपूरच्या विकासाकरता किती प्राधान्य दिलं. मला सांगताना आनंद होतोय की आपल्याला 75 वर्ष झाले स्वातंत्र्य मिळून, काँग्रेसला 60-65 वर्ष राज्य करण्याची संधी मिळाली, पण जे काँग्रेसमध्ये 60 वर्षात करू शकली नाही ते महाराष्ट्रामध्ये आणि नागपूरमध्ये देवेंद्रजी आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपल्या सरकारने करून दाखवलं. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी नागपूरचा खासदार म्हणून निवडून आलो आणि मला सांगताना आनंद होतोय, या 10 वर्षामध्ये नागपूर शहरामध्ये 1 लाख कोटी रुपयापेक्षा जास्त कामं झाली. यावेळी मी नागपूरच्या गल्ल्या गल्ल्यात फिरलो. मोहनजींनी, कृष्णाभाऊनी, देवेंद्रजींनी अनधिकृत लेआउट, झोपडपट्ट्यामध्ये कॉन्क्रीटचे रोड बांधले. 24 तास पाणी 70-75% नागपूरकरांना मिळतात. हा सगळा विकास माझ्यामुळे, देवेंद्रजीमुळे, बावनकुळेमुळे, मोहनजींमुळे किंवा कृष्णाभाऊमुळे नाही झाला. हा नागपूरचा विकास झाला असेल तर माझ्यासमोर बसलेल्या नागपूरच्या जनतेमुळे, कारण तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिला नसता, तुम्ही आम्हाला शुभेच्छा दिल्या नसत्या, तुम्ही आमच्या हातात ताकद दिली नसती तर हे चित्र आम्ही बदलवू शकलो नसतो. आणि म्हणून आतापर्यंत तुम्ही जे पाहिलं होतं वो तो केवल न्यूजरील थी, असली फिल्म शुरू होना. आता तुमचा आशीर्वाद मिळाला की पुन्हा एकदा डबल स्पीडने नागपूरला देशातलं सगळ्यात सुंदर, स्वच्छ, प्रदूषण मुक्त शहर केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
मिहान सुरू झालं. देवेंद्रजींनी इंटरनॅशनल एअरपोर्टचा शुभारंभ करून दिला आणि मिहानमध्ये आतापर्यंत माझ्याकडे यादी आहे, मीडियाच्या बंधूंना विनंती आहे की घेऊन जा, 78,000 नागपूरच्या आणि विदर्भाच्या भूमिपुत्रांना रोजगार मिळाला. बाकीच्या नेत्यांना आपल्या मुलाबाळांना तिकीट देण्याची चिंता आहे, आम्हाला नागपूरच्या गरीब युवकाला रोजगार मिळाला पाहिजे याची. आणि म्हणून तुम्हाला विश्वास देतो की पुन्हा एकदा देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली एक क्षमतावान.